गोजिरीच्या स्वयंपाकघरामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपल्याला मस्तपैकी आखाड पार्टी करायची आहे आणि पावसाच्या सरी देखील बाहेर पडत आहे. पाहू शकता मस्तपैकी अंगणामध्ये पाऊस पडत आहे आणि झाडावरचं पाणी देखील टपटप पडत आहे. तर आणि गॅसवरती आपल्या छानपैकी चिकन शिजत आहे. पाहू शकता मस्तपैकी रस्सा आणि फ्राय आणि बरोबरच बाजरीच्या भाकरी खमंग अशा. तर कोणाला आवडणार नाही असा स्वयंपाक. तर चला आता तयारी करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूप छान पद्धतीमध्ये आपण आज स्वयंपाक केलेला आहे, अगदी साध्या पद्धतीमध्ये. तर येथे लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे आणि ते ओलं खोबरं आणि कांदा छान काळसर रंगावर ते भाजून घेतलेला आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता लसूण आणि आपण जे आलं घेतलेलं आहे ते फ्रायसाठी आणि रशासाठी मिक्सरला फिरवून घेऊया. पाणी न टाकताच बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येत जाईल. तर येथे आपण 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे आणि हळद आणि मीठ लावून घेऊया आता. आणि एक 15 मिनिटासाठी आपल्याला ही हळद मीठ लावलेलं चिकन जे आहे ते मुरवत ठेवायचं आहे. आता इथे आपण मसाला पाहू शकता वाटण करून घेतलेलं आहे. जे आपण वाटण काढलेलं होतं ते वाटण हे वाटून घेतलेलं आहे आणि सर्व वाटण एका पातेल्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे. तर इथे आपण मसाले काढलेले आहेत. घरगुती मसाला, काळा मसाला, लाल तिखट, किचन किंग मसाला आणि चिकन मसाला घेतलेला आहे. तर इथे हळद मीठ लावलेलं आपण जे चिकन मुरवत ठेवलं होतं ते छानपैकी आले लसणाची पेस्ट आणि कांदा टाकून छान परतून ते शिजवून घेतलेलं आहे. कुकरला 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता हे वाटण आता आपण मिक्स करून घेऊया. तर आपण हे वाटण रशासाठी आणि फ्रायसाठी देखील वापरणार आहोत. तर आता दोन्ही वाटणं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर गॅसवरती आपण पातेले ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. तेल आता गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता आपण मसाला टाकून घेऊया. जो मसाला काढलेला आहे त्यातला अर्धा मसाला आपण रसाभाजीसाठी वापरणार आहोत. आता गॅस थोडासा बारीक केलेला आहे आणि मंद गॅसवरती हा मसाला आपण एक 5 मिनटं चांगला परतून घेऊया. कोणत्याही भाजीसाठी मसाला चांगला परतून घेतला की भाजी खूप चवीला चांगली होते. त्याच्यामुळे मसाला परतते वेळेस असा पटपट परतायचा नाही, जरा वेळ द्यायचा. आता आपण मसाला परतून घेऊया. सर्व मसाले यामध्ये आता टाकून घेऊया आणि यामध्ये मी खडा मसाल्याचा वापर केलेला नाही, कारण काही घरगुती मसाल्यामध्ये खड्या मसाल्याचा वापर असतो, त्याच्यामुळे सर्व मसाले आता आपण मिक्स करून घेऊया. म्हणजे तरी देखील भाजीला चांगली येते.
आणि मसाला देखील कच्चा राहत नाही. तर एक 5 मिनटं झालेले आहेत, आपला मसाला पाहू शकता चांगला परतला गेला आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा 2 मिनटं मसाला चांगला आपण परतून घेऊया. तर सर्व मसाले आणि आपण जे वाटण काढलेलं होतं ते छान एकजीव झालेलं आहे आणि मस्तपैकी वाटणाचा खमंग असा मसाल्यांचा देखील वास येत आहे. आता यामध्ये मसाले खाली लागू नये म्हणून आपण यामध्ये जे वाटणाचं थोडंसं पाणी काढलेलं आहे ते यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे मसाले खाली लागणार देखील नाही आणि मसाला चांगला शिजला जाईल. पाहू शकता मस्तपैकी हा मसाला आपला परतला गेला आहे. आता यामध्ये आपण वाटणाचं पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मसाला चांगला पाण्यामध्ये शिजला जाईल. तर एक 2-3 मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढूया आपण आणि पाहू शकता मस्तपैकी खमंग असा वास येत आहे आणि मसाला देखील आपला चांगला परतला आहे आणि तरी देखील तेल देखील वरती आलेलं आहे, म्हणजे तेल सुटलं गेलं आहे. याचा अर्थ आपला मसाला चांगला परतला गेला आहे. आता यामध्ये आपण चिकनचे जे पीस आहे शिजवलेले ते टाकून घेऊया आणि मंद गॅसवरती एक 5 मिनटं मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये साईडला मी गॅसवरती गरम पाणी करण्यास ठेवलं होतं. यामध्ये साधं पाणी टाकायचं नाही, गरम केलेलंच पाणी टाकायचं, म्हणजे भाजीला पटकन उकळी देखील येते. आणि आपण जे हळद मिठातलं चिकन शिजवलेलं होतं ते देखील पाणी आहे, तर दोन्ही पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आणि आपल्याला जेवढा रसा करायचा आहे तेवढंच बेताने यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता एक मोठ्या गॅसवरती खदखदून चांगली उकळी आणायची आहे आणि यामध्ये आपण मिठाचा वापर केलेला नाही, गरज लागली तरच आपण यामध्ये मीठ टाकायचं आहे. थोडासा रसा चेक करून घ्यायचा आणि गरज वाटली तरच मिठाचा वापर करायचा आहे. आता वरून थोडीशी आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि भाजीला चांगली खदखदून एक उकळी आणायची आहे. तर अगदी साध्या पद्धतीमध्ये मस्तपैकी ओल्या खोबऱ्याचं वाटण काढायचं आणि ओल्या खोबऱ्याचं वाटण काढलं की भाजी खूप चवीला छान होते. तर मस्तपैकी असं वाटण आपण काढून भाजी केलेली आहे. पाहू शकता छानपैकी भाजीला उकळी देखील आलेली आहे. तर मस्तपैकी रस्सा भाजी आपली येथे तयार झालेली आहे आणि बरोबरच आपण येथे बाजरीच्या भाकरी देखील केलेल्या आहेत, जिरा राईस केलेला आहे आणि आपण जे बाकीचं चिकन ठेवलेलं होतं चिकनचे पीस त्याचं फ्राय देखील केलेलं आहे.
तर पाहू शकता आपला पूर्ण स्वयंपाक येथे झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येत जाईल. आणि नक्कीच असं ओल्या खोबऱ्याचं वाटण काढून अशी भाजी करून पहा, खूप छान होते चवीला. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि या सगळ्यांनी जेवायला.